खरेदी हो काही ही शेळी आपण हिला पॅरलेस झाल्या असताना समोरच्या मालकानं आपल्याला सांगून दिलेली शेळी आहे.
बर.
फक्त हिचं दूध बघून आपण ही शेळी घेतलेली होती.
मला ह्या शेळीचं सांगा, तुम्ही ज्यावेळेस ही शेळी खरेदी केली त्यावेळेस किती रुपयाला खरेदी केली?
आपण ही शेळी केली ती 29,000 रुपयाला तुषार लोंढे यांच्याकडून खरेदी.
गाभण?
गाभण होती कोहिनूर, त्या टायमाला ती 1.5 महिन्याची प्रेग्नंट होती, तरी बी आपण आणली होती शेळी. ही तिची आपल्याकडे आलेली पहिल्या वेताची फिमेल सोनी प्लस मुनी अशा दोन बहिणी झालेल्या होत्या.
बापरे. बर.
ही आता सध्या 6 दातावर फर्स्ट टाइम प्रेग्नंट आहे. हिचं वजन आहे 110 किलो प्लस.
शेळीच्या आईची कानं कमी आहेत पण तिच्या पाठीची कानं बघा, म्हणजे ही 17.5 इंच कान आहे.
आईचे कान जर बघायला तर बळच 10-12 इंच भरती.
तर नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्म मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण लातूरला आलो होतो. लातूरला आज आपण कैलवाड गोट फार्म डोंगरज इथं आज आलेलो. कैलवाड गोट फार्मचे मालक आहेत, त्यांच्याशी आपण शेळी पालनाविषयी चर्चा करणार आहे आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिलं तुमचा परिचय द्या.
माझं नाव गंगाधर पुंडलिक कैलवाड, राहणार डोंगरज, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
आता किती दिवस झालं तुम्ही शेळीपालन करता?
4 वर्ष झाली.
बिटलमध्ये?
हो, बिटल.
त्याच्या आधी कुठलं काय शेळीपालन वगैरे?
त्याच्या आधी 2 वर्ष गावरान शेळ्या केल्या, मग पुन्हा बिटल वळलो.
बर. बिटलकडे वळण्याचा काय दृष्टिकोन, म्हणजे का? बर
बिटल म्हणजे आम्हाला पहिली शेळी आवडायची, म्हणजे बघताच, म्हणजे ह्याचं जे आम्हाला रूप आहे ते आवडायचं, मोठ्या साईजची शेळी.
बर. हा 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 हा.
मग त्याच्यामुळे आपल्या डोसक्यात फिक्स होतं की बा आपण बिटलचं शेळीपालन चालू करावं.
मग आता बिटलमध्ये तुम्हाला उतरल्यानंतर काय वाटलं बाबा, उत्पन्नामध्ये बदल किंवा काय आणखी?
नाही, पिल्ल चांगल्या रेटने जातात आणि एकतर क्वालिटी सांभाळलं तर पुढे चालून आपल्याला कुठं काही कुणाचं काही करायचं नाही.
बर बर.
म्हणजे चांगली क्वालिटी सांभाळलं तर गिराईक बी स्वतः आपल्याकडे चालून येतंय. पहिले
आजपर्यंत तुम्ही विक्रीसाठी काय म्हणजे साधन वापरलं, म्हणजे बाजारात किंवा XYZ?
नाही, बाजारात घ्यायची गरज पडली नाही.
बर
इथून आपले वेल्याच्या 2-4 दिवसातच पिल्ल बुक होतात.
बर.
हो.
आणि आता वेल्यानंतर आजपर्यंत म्हणजे तुम्हाला आता तुमच्याकडे बघितलं तर मला वाटतं एक दोन शेळ्या अशा एवढ्या खास आहेत की तुम्ही एकदम चांगल्या डेव्हलप केलेले आहेत.
हो हो.
तर त्याचं काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ब्रीड डेव्हलपमेंट सगळ्यात महत्वाचं आहे बघा. त्यांची आई आहे तर माझ्याकडं की आपण पहिल्या सुरू माझी पहिली खरेदी हो काही ही शेळी आपण हिला पॅरलेस झाल्या असताना समोरच्या मालकानं आपल्याला सांगून दिलेली शेळी आहे.
बर बर.
फक्त हिचं दूध बघून आपण ही शेळी घेतलेली होती. हिच्याकडे बघितलं तरी शेळी एकदम सोप्या पद्धतीची, म्हणजे साधारण शेळी आहे हिची.
साधारण म्हणजे एक थोडक्यात म्हटलं तर आपली एक गावरान मोठ्या मापाची शेळी म्हणलं तरी चालेल.
हा, राईट राईट राईट. हा, तेवढी शेळी आहे.
हा.
पण ब्रीड डेव्हलपमेंट महत्वाचं आहे बघा.
बर.
आपण जर जास्त महागाची न खर्च काही करता डायरेक्ट मोठ्या हिचं आपण ब्रीड डेव्हलपमेंट केलेलं आहे. तुम्हाला हिची पाठ दाखवतो.
आता मला ह्या शेळीचं सांगा, तुम्ही ज्यावेळेस ही शेळी खरेदी केली त्यावेळेस किती रुपयाला खरेदी केली?
आपण ही शेळी केली ती 29,000 रुपयाला तुषार लोंढे यांच्याकडून खरेदी.
गाभण?
गाभण होती कोहिनूर, त्या टायमाला ती 1.5 महिन्याची प्रेग्नंट होती, तरी बी आपण आणली होती शेळी.
बर. म्हणजे कारण आता सध्या गाभण शेळ्यांच्या किमतीचं बाहेर गेलं 45-50 हजाराच्या प्लस आहेत.
ते म्हणले हो हो हो.
मग त्याच्यामुळं तुम्ही ही किती वर्षापूर्वी खरेदी केली होती?
ही शेळी आपण खरेदी केली बा 2022 मध्ये, मागच्या 4 वर्षाखाली.
2000 म्हणजे 4 वर्षाखाली तुम्ही खरेदी केली, त्यावेळेस तुम्हाला 29 ला पडली होती.
हो हो.
तर हिचं ब्रीड कुठं आहे म्हटलं तुम्ही?
हिचं ब्रीड दाखवतो तुम्हाला.
बापरे,
ही तिची आपल्याकडे आलेली पहिल्या वेताची फिमेल सोनी प्लस मुनी अशा दोन बहिणी झालेल्या होत्या.
बर,
ही आता सध्या 6 दातावर फर्स्ट टाइम प्रेग्नेंट आहे. हिचं वजन आहे 110 किलो प्लस. पहिल्या 6 दातावर फिमेल आहे.
अरे बाप, म्हणजे त्या शेळीची ही पाट आहे.
हो बघा 6 दात आहे.
तर मित्रांनो बघा, त्यांनी बघा डेव्हलप कसे केले. 6 दातावरती आता सध्या ही पहिला रोहित त्याची पाट. म्हणजे थोडक्यात जर आपण भरायचं म्हणलं तर 2 दाताच्या आधी पण भरू शकतो.
हो.
आतापर्यंत 2 व्यक्ती पण काढली असती तुम्ही.
नाही नाही नाही, हिला
तुम्ही 2 व्यक्ती पण काढली असती, पण काढली नाहीत का तर डेव्हलप करायसाठी.
हो हो काढली नाही. हो.
तर बघा किती मोठ्या मापा शेळी आहे. तिची हाईट काय आहे आता सध्या?
हिची हाईट आहे 41 इंच.
41 इंच हाईटला आहे.
हो.
आणि कान पण बघा, शेळीची आईची कानं कमी आहेत पण तिच्या पाठीची कानं बघा.
कान तिचे
म्हणजे ही ब्रीड जी आहे म्हणजे ब्लड लाईनचा हा विषय आहे, त्यामुळं 17.5 इंच कान आहे,
17.5 इंच कान आहे तिची. आईचे कान जर बघायला तर बळच 10-12 इंच भरते.
10-12 इंच कान आहे. आता सगळ्यात महत्वाचं चारा नियोजन. आता मला जे दिसतंय इथं टाकत तुम्ही हे केलेलं, हे पाला कशाचा आहे?
वड आणि गुळवेल आहे.
वड आणि गुळवेल.
हो.
तर ह्याच्यापासून काय म्हणजे आता बऱ्यापैकी मी फार्मवरती बघतो मेथी घास, तुती, त्याच्यानंतर सुबाबळ आणि दशरथ घास, हे बेसिक म्हणजे सगळ्यांचे कॉमन चारे असतात.
हा.
तर तुम्ही हे कसं काय खाऊ?
आपल्याकडे जास्त झाडपाला आहे, वड, उंबर, पिपळ, शेवरी, सुबाबूळ आपण एवढे जास्त करून वापरतो.
बर
ह्याच्यात जे ताकद आहे ते ह्याच्यात भरपूर प्रोटीन, म्हणजे ह्याच्यात प्रोटीन म्हणजे मापता येईना एवढं प्रोटीन आहे ह्याच्यात, जे त्यांच्या शरीराला लागतंय त्याच्या सगळ्या मूलभूत गरजा ह्याच्यापासून पूर्ण होतात.
बर
हे जर चारा असेल तर खुराकी द्यायची आवश्यकता नाही.
बर
आता तुम्ही तिकडे बघा ह्याचा ढीग काटकाचा, सगळं तुम्हाला हीच काटकं गोष्टी आपल्या फार्मवर.
बर,
चारा नियोजन कुठंच काय अजून केलेलं नाही, म्हणजे सगळं झाडपाला नियोजन.
सगळं आता मी बऱ्यापैकी ऐकून आहे. आता तुम्ही वड उंबर म्हणलं, उंबरीचं जे काय आहे ते मला वाटतं म्हणते असं की पचनाला थोडस प्रॉब्लेम येतो असं काय?
नाही, काय काय विषय नाही. माझ्याकडे पिल्ल जन्मले 3-3 महिन्यापर्यंत जुलाबाचा एकही केस नाही. 4 वर्षाच्या ह्याच्यात एका दुसऱ्यालाच लागलेला लागला, पण असं 6-6 पिल्ले.
बर, म्हणजे थोडक्यात आता सांगायचं जर गेलं तर जसं पिढीने पिढी शेळीपालन करत तसंच तुम्ही आपलं चारा देताय.
हो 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 हो
जसं की जुनी लोक आता झाडपाला देत होती जे फिरायला वगैरे.
हो हो हो.
आता तुमचं दिनचर्या कशी असते?
दिनचर्या काही नाही, सकाळी हे असं झाडपाला द्यायचं, संध्याकाळी एक सोडलं तर 5 ते 6 सोडायचं, नसतं संध्याकाळी असं झाडपाला घालायचं.
हा, म्हणजे दिवसातून सोडताय तुम्ही किती वेळ सोडता?
हा, थोडं घंटा एकच तास पाय मोकळे होण्यासाठी.
1 तास. बर,
हा, थोडं पडक रान हे असल्यामुळं फिरायचं बी नियोजन होऊन जाते.
आता संख्या किती झाली तुमच्याजवळ?
संख्या आता लहान मोठी 12 प्लस आहेत. आता आपल्याकडे घातकचा रिझल्ट आलेला आहे, आपला मेल दाखवतो तुम्हाला घातक.
बर,
हे आहे आता 11.5 महिन्याचं.
11.5 महिन्याचा ह्याचा रिझल्ट आलेला आपल्याकडे.
हो, ह्याचा रिझल्ट आपल्याकडे आलेला आहे, त्या मोनीपासून आलेला आहे, त्या सोनीच्या बहिणीकडून.
बर बर, हिच्याकडून
हा हो, तिच्याकडून.
हिनं किती किती वेळ आला आता?
ती दुसऱ्या वेताला आहे, तिला 3 पिल्लं झाली त्या वेताला ह्याच्याकडून.
3 पल्ल.
हो.
तर मित्रांनो बघा, ही क्वालिटीने डेव्हलप केली एका शेळीपासून एवढं तुम्ही डेव्हलप केलं.
एका शेळीपासून एवढं डेव्हलप केलेलं आहे.
तर सुरुवात करायची म्हणलं तर एका शेळीपासून पण करता येते हे ह्यांनी सांगितलेलं आहे किंवा दाखवून दिले थोडक्यात. कारण ब्रीड डेव्हलप करायची म्हणल्यावर तुम्ही बघा सहसा म्हणजे तुम्ही जी म्हणता आता आता मला सांगा, तुम्हाला कुणी जरी 1 लाखाला जरी शेळी मागितली तर तुम्ही देताल का?
नाही नाही, एक काय दोन बी लाख लावलं तर देत नाही.
मग ही विषय आहे बघा तुम्ही, तिचा कोटा बघा तुम्ही, जवळपास एवढा एवढा कोटा आहे. तर ही फर्स्ट टायमर म्हणजे 6 दातावरती शेळी आहे. तर मला तर वाटतं 3 पिल्लं तर कन्फर्म होतील तिला अशा हिशोबाने.
हो हो.
त्यामुळं असंही डेव्हलपमेंट करावं लागतं. तर आता मला एक महत्वाचा प्रश्न सांगा. तर मला एक प्रश्न पडलेला आहे. आता भरपूर लोक शेड वरती पैसे खर्च करतात. आता तुमचं शेड जर बघितलं तर एकदम म्हणजे ऊन वारा पाऊस फक्त लागू नये अशा हिशोबाने शेड आहे.
हो हो हो
आतमधून पूर्ण असं रिकाम आहे.
हो.
तर ह्याच्याबद्दल काय सांगचाल शेड नियोजन बद्दल?
नाही, शेडवर जास्त खर्च करायचा नाही. जवळ पहिलं जनावरे महत्वाचे आहेत, पहिलं जनावरे डेव्हलप करून घ्यायची, चांगल्या पाटी बोकडं ते आणून शेड काय नंतर कधी करता येते, शेडचा काही विषय नाही.
बर,
आणि आपल्या शेळ्या पावसात बी चरायला जातात, एवढे असं ह्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग आहे झाडपाल्यामुळं.
बरोबर आहे.
हा.
आणि आता तुम्ही म्हणला ह्या घातकचा रिझल्ट आलेला आहे, तर घातकचं वय काय आता सध्या?
घातकचं वय आहे आता सध्या 12 महिने.
12 महिने,
हा, 1-2 दिवस इकडे तिकडे असतील.
म्हणजे अजून यानं दात लावलेला नसणार.
हो, अजून दात लावले नाही, बोकड अजून आदात आहे.
आत्ता दातामध्ये फटी पडली मित्रांनो, हे बघा. जर तुम्ही मग हिचा रिझल्ट पडला म्हणल्यावर 5 महिने म्हणलं तर 12, 7 महिन्यामध्ये याला भरलंय का?
7 महिन्यामध्ये ह्याच्यावर आपण 2 शेळ्या लावलेल्या आहेत आपल्या टॉपच्या.
बर, तर आता सध्या मोनीचा रिझल्ट आलेला आहे, सोनीचा येणं बाकी आहे.
हो, अजून सोनीचं यायचं. हो.
तर मित्रांनो रिझल्ट पण तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. पिल्ल काय पडले बघा, 2 पाटीने एक बोकड झालेलं आहे. बोकड बघा तुम्ही बोन साईजला एकदम तगडं बोकड पडलेलं आहे. तर विक्रीसाठी आहे का?
नाही, बोकड आपण दिलेला आहे की.
दिलेलं आहे.
हो.
काय किमतीला व्यवहार झाला सांगू शकता का?
त्याचा की व्यवहार झाला 71,000 रुपयाला 3 महिन्याचे बुकिंगने.
म्हणजे 3 महिन्यानं देणार तुम्ही 71,000 व्यवहार.
हो, 3 महिने सांभाळून देणार.
बर, तर मित्रांनो बघा, असं डेव्हलप ब्रीड करायला लागतं.
हो.
त्याच्यासाठी फक्त पैसे लावून पण जमत नाही, कष्ट पण करावं लागतं, हे यांच्याकडून दिसून येत आहे. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने शेड आहे, शेळीपालन आहे, बंदिस्त आहे, अर्ध बंदिस्त म्हणलं तरी चालेल. 2 तास तरी चरायला सोडतात, 1 तास तरी चरायला सोडतात.
1 तास.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, एकदम व्यवस्थित डेव्हलप केलंय. कैलवाड साहेबांनी आपल्याला एवढं चांगलं उत्कृष्ट अशी माहिती दिली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया एका अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मुलाखतीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.